नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी चटपटीत चवीची मसूर डाळीची आमटी बघणार आहोत. रेसिपी खूप टेस्टी तर आहेच, पण त्याहीपेक्षा जास्त करायला ती खूप सोपी आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला जेवढी मसूर डाळ घ्यायची त्यापेक्षा 1-2 चमचे ती कमी घ्या आणि त्यात 2 चमचे मुगाची डाळ घालायची. मुगाची डाळ घातल्याने मसूर डाळीची आमटी छान मिळून येते. आता या दोन्ही डाळी आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे दोन्ही डाळी 2 पाण्याने स्वच्छ धुवून झालेल्या आहेत आणि त्यात आता आपण डाळ शिजवून घेण्यासाठी पुरेसं पाणी घालून घेणार आहोत. खूप जास्तही नाही, डाळीच्या वर थोडं पाणी राहील इतपत पाणी आपण घालून घेतलेलं आहे. आता हे भांडं आपण कुकरमध्ये ठेवून घेऊयात. कुकरच्या तळाशी मी पाणी घातलेलं आहे. यात आता आपण हळद वगैरे काहीही घालणार नाही, ही डाळ अशीच आपण शिजवून घेणार आहोत. मीडियम गॅस फ्लेमवर कुकरच्या आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. मसूर डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन ती शिजून तयार होते. तर इथे आपली डाळ शिजून तयार झालेली आहे आणि डाळ अगदी छान शिजल्याने मी तिला रवीने घोटणार नाही आहे. तुम्हाला अगदीच तिची फाईन अशी कन्सिस्टन्सी हवी असेल तर तुम्ही रवीने घोटून घ्या. मी थोडंसं तिला जाडसरच ठेवणार आहे, म्हणून मी चमच्यानेच तिला हलकंसं असं फेटून घेते, म्हणजे ती बऱ्यापैकी छान अशी मॅश होऊन जाईल. अगदीच मी तिची अशी फाईन मला डाळ घोटलेली नको आहे, म्हणून मी चमच्यानेच तिला हलकं हलकं फेटून घेते. आपल्याला थोडंसं तिचं टेक्स्चर जाडसर हवं आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डाळीचं टेक्स्चरही ठेवू शकतात. तर बघा, आपण डाळीचं टेक्स्चर याप्रमाणे ठेवलेलं आहे. आता आपण डाळीला फोडणी घालण्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यात मी 1.5 पळी तेल घालून घेते. आता तेलसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे थोड्याफार प्रमाणात कमी जास्त करून घ्या. तेल छान तापलं की त्यात आपण घालूयात पाव चमचा जिरं आणि यात मी अगदी छोटा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि 2 तेजपान. तेजपान आणि दालचिनी हे आवर्जून या रेसिपीमध्ये घालायचंच आहे, ते स्किप अजिबात करायचं नाही आहे. त्याची चव रेसिपीला जी येते ना ती खूप खूप अप्रतिम आहे. आता हे दोन्ही घातल्यावर आपण एक हिरवी मिरची घालणार आहोत आणि हिरव्या मिरचीला हलकासा मी कट देऊन घेतलेला आहे, नाहीतर मग ते तेलात फुटते. मिरचीचा रंग फारसा आपल्याला बदलू द्यायचा नाही आहे. यात मी एक लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि यात अगदी थोडंसं मीठ, जेणेकरून कांदा हा आपला लवकर छान मऊ होईल. आता कांदा आपण छान असा परतून घेतलेला आहे. आता कांदा हलकासा गुलाबी आपल्याला होऊन द्यायचा आहे, खूप जास्त त्याला गडद रंगावर परतायचं नाही आहे. अगदी छान हलका हलका गुलाबी रंगाचा झाला की आपण यात आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत अर्धा चमचा. आता आलं लसूण हे मी ताजंच ठेचून घेतलेलं आहे आणि त्यात ठेचताना देखील मीठ घातलेलं आहे, म्हणजे आलं लसूणमध्ये मीठ आहे आणि आपण कांद्यात देखील मीठ घातलेलं आहे. त्यामुळे रेसिपीच्या शेवटी आपण जे मीठ घालणार आहोत ते मग बेताने घालायचं आहे.
आता आलं लसूण पेस्ट घालून झाल्यावरही छान परतून घ्यायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच ठेवायची आहे, हाय फ्लेम अजिबात करायची नाही. आता कांद्यासोबत आलं लसूणही छान परतून झालेलं आहे. आता यात मी एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टमाटा घालून घेते, तोही छान असा परतून घ्यायचा आहे. जर टमाटा आपल्याला अगदी छान असा शिजवून घ्यायचा आहे. डाळ फोडणी घातल्यावर त्यावर टमाट्याचे तुकडे दिसायला नको इतपत आपल्याला तो छान मऊ शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो छान डाळीमध्ये एकजीव होऊन जाईल. आता टमाटाही छान असा मऊ शिजलेला आहे आणि पुन्हा हे सगळं साहित्य आपण परतून घेऊन त्यात आता कोरडे मसाले, कोरडे मसाले म्हणजे काय, अगदीच 3 मसाले आहेत. यात चिमूटभर हिंग आहे, पाव चमचा हळद आहे आणि चवीप्रमाणे आपण तिखट, तर मी इथे 1 चमचा तिखट घातलेला आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि या व्यतिरिक्त आपण यात कुठलेही कोरडे मसाले घातलेले नाहीत, तरीसुद्धा ही रेसिपी एवढी छान लागते. पण जोपर्यंत तुम्ही करून नाही बघणार तुम्हाला कळेलच कसं, त्यामुळे पटकन ही रेसिपी पूर्ण बघा आणि करून बघा. तर आता बघा छान हे परतून झालेलं आहे आणि यात आता आपण मगाशी जी डाळ आपण घोटून घेतलेली होती ती घालून घेऊयात. आणि दुसरीकडे मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवून दिलेलं आहे, कारण यात आता आपल्याला पाणीही घालायचं आहे, त्यामुळे पाणी घालताना नेहमीच गरम पाण्याचा वापर करायचा. आता आपण डाळ छान अशी फोडणीमध्ये परतून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला घट्ट दिसते, तर आपण त्यात गरम पाणी घालून आपल्याला ज्याप्रमाणे डाळ दाटसर हवी आहे किंवा थोडीशी पातळसर हवी आहे त्याप्रमाणे आपण पाण्याचं प्रमाण हे ठरवायचं आहे. म्हणजे त्याचप्रमाणे आपण गरम पाणी यात घालत जायचं आहे आणि आपल्याला हवी त्या कन्सिस्टन्सीची मसूर डाळीची आमटी ही करून घ्यायची आहे. आता मी इथे खूप पातळसर करणार नाही किंवा अगदीच दाटसरही ठेवणार नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचा आपण ठेवणार आहोत. तुम्ही इथे डाळीची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप अगदी घट्टही नाही आहे आणि अगदीच पातळसरही नाही आहे. आता आपण यात थोडंसं मीठ घालून घेऊयात, कारण आपण 2 ठिकाणी मिठाचा वापर केलेला होता, कांद्यामध्ये आणि आलं लसणात, त्यामुळे अगदी थोडंसं इथे मीठ घालूयात आणि डाळीला हलकीशी उकळ येऊ देऊयात. तर तुम्ही बघू शकता डाळीला हलकी हलकी उकळ यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण यावर झाकण झाकलेलं नाही आहे, कारण आपल्याला अगदीच थोडीशी याला उकळ काढायची आहे. आता यावर मी कोथिंबीर घालून घेते आणि कोथिंबीर नक्कीच घालायची, त्यामुळे चव आहे ना खूप खूप छान लागते. अगदीच साध्या साहित्यात आपली मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे, पण चवीला इतकी अप्रतिम लागते. कोथिंबीर घालून देखील एक अर्धा मिनिटभर याला उकळ काढायची आहे आणि इतकी उकळ पुरेशी आहे. गॅस बंद करूयात आता आणि लगेच डाळ सर्व करायला घेऊयात.
तर अगदी एक अर्धा मिनिटभर उकळ काढली कोथिंबीर घातल्यानंतर की गॅस बंद करायचा आहे आणि लगेच आपण तिला गरमागरम सर्व करायला घेऊयात. कधीकधी स्वयंपाकात खूप जास्त मेन्यू बनवायचे नसतात, अगदी डाळ भात बनवायचा असतो, तर तुम्ही मसूर डाळीची आमटी नक्कीच ट्राय करू शकता. गरमागरम मसूर डाळीची आमटी, भात, पापड आणि लोणचं खूप छान आणि टेस्टी लागतं. अगदीच तुम्हाला तेही करायचं नसेल, घरात ब्रेड असतील, ब्रेडला अगदी छान बटर किंवा तूप लावून गरम करायचं आणि मसूर डाळीच्या आमटीसोबत खायचं, इतकं सुरेख लागतं म्हणून सांगते. तर नक्कीच नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. ट्राय केल्यावरच तुम्हाला याची चव कळेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपीज तुम्हाला इथे अगदी सोप्या पद्धतीने शिकायला मिळतील. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.